अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा आणि गिरनार परिक्रमा. भाविक भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत, पवित्र, तपश्चर्येने भरलेली जागा आणि ती म्हणजे गिरनार पर्वत. आणि तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी येथे विशेष असे काय घडते, कोणते संत आणि साधू येथे वास्तव्य करत होते आणि ही परंपरा कशी आजही जिवंत आहे. गिरनार पर्वत लाखो वर्षापासून संत, सिद्ध, योगी व गुरु यांची तपश्चर्या भूमी आहे. या पर्वतावर तब्बल नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या आहे. गिरनार म्हणजे सात शिखरांचं पर्वतरांग आणि तो प्रत्येक शिखर एखाद्या संताच्या साधनेचं प्रतीक आहे. गिरनार पर्वतावर अनेक संत महापुरुषांनी साधना केली आहे. त्यामध्ये प्रमुख नाव म्हणजे भगवान श्री दत्तात्रेय. इथेच त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली. दुसरे म्हणजे गुरु गोरखनाथ. नाथ संप्रदायाचे महायोगी गोरखनाथ यांची गुफा येथे आहे. तिसरे म्हणजे नर्मदा परिक्रमा साधक हे गिरनार डोंगरात विश्रांती घेत असत. चौथे म्हणजे जैन तीर्थकार नेमीनाथ. गिरनार हे जैन धर्मातही अतिशय पवित्र स्थान आहे. आणि पाचवे म्हणजे अघोरी साधू, सिद्ध पुरुष, दत्त उपासक आणि अनेक तपस्वी आजही इथे वास्तव्य करतात. गुरुपौर्णिमा ही गिरनार पर्वतावरही साजरी करतात. गिरनार पर्वतावर या दिवशी लाखो भक्त एकत्र जमतात. पहाटे उठून भाविक भक्त पवित्र स्नान करून सफेद किंवा भगवा वस्त्र घालतात. ओम श्री दत्तात्रेय नमहा या मंत्राचा जप करत गिरनार पायऱ्या चढायला सुरुवात होते. नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चढून भक्त दत्तगुरूंच्या चरणस्थानापर्यंत जातात. प्रत्येक पायरीवर जय गुरुदेव, जय दत्तगुरू, जय श्री स्वामी समर्थ यांचा जयघोष करतात. त्यानंतर मंदिरामध्ये मंदिरातील विधीला सुरुवात होते. फूल, दूध, नारळ, अगरबत्ती अर्पण करून दर्शन घेतलं जातं. त्यानंतर संत गुरूंच्या चरणाचे पूजन, भजन, नामस्मरण आणि ध्यान यांचे आयोजन होते. दत्त बावन्नी, गुरुचरित्र यांचे पारायण चालते.
त्यानंतर भक्तासाठी अन्नदान सेवा केली जाते. अन्नछत्रात हजारो लोकांना जेवण दिलं जातं. गिरनार पर्वताला तपोभूमी, मोक्षभूमी आणि गुरुचं निवासस्थान मानतात. इथलं वातावरण इतकं पवित्र आहे की ध्यान व साधनेसाठी आजही साधू येथे येतात. असं मानलं जातं की जेव्हा जीवनात अंधार असतो तेव्हा गिरनारची यात्रा प्रकाश दाखवते. भाविक भक्त सांगतात की गिरनार पर्वतावर पाय ठेवताच एक शांत ऊर्जा जाणवते. तर काही भक्त म्हणतात की तपश्चर्येच्या प्रत्येक पायरीवर गुरुचा आशीर्वाद मिळतो. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, गिरनार पर्वत हा केवळ एक डोंगर नाही, तर तो आहे गुरूंचा जिवंत स्पर्श. गुरुपौर्णिमेच्या दिवशी येथे जाऊन गुरुचरणी नतमस्तक झालं तर जीवनातला अंधार दूर होत असतो आणि ज्ञानाचं तेज प्राप्त होतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा ही एक संधी आहे आपल्या गुरूंना स्मरण करण्याची आणि गिरनार पर्वतासारख्या पवित्र स्थळाला भेट देऊन आपलं आयुष्य शुद्ध करण्याची. गिरनार पर्वताला गुरु पर्वत असंही म्हणतात, कारण हे एकमेव असं स्थान आहे जिथे स्वयंसिद्ध गुरु भगवान दत्तात्रेयांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली आहे. येथील हवा, पाणी, वायू सगळं काही ऊर्जेने भरलेलं आहे. आणि म्हणून असं म्हणतात की जो गिरनार एकदा चढतो त्याच्या पापाचं क्षालन होत असतं. जो दत्तगुरूंना इथे स्मरतो त्याला आयुष्यात सद्गुरूची प्राप्ती निश्चितच होते, कारण इथे फक्त दर्शन होत नाही तर इथे आत्मस्पर्श होतो. गिरनार पर्वतावर अनेक भाविक भक्तांना वेगवेगळे अनुभव आले आहे. त्यामधला एक म्हणजे श्री दत्तात्रेय चरणपादुकावरचा प्रकाश. एकदा एका भाविकाने गिरनार पर्वत चढून दत्तात्रेय चरणपादुका गाठल्या. तिथे पोहोचल्यावर त्याने एका तेजस्वी प्रकाशाचा अनुभव घेतला. त्यावेळेला तिथे ना सूर्य होता ना चंद्र, पण त्या भक्ताच्या मते तो प्रकाश श्री दत्तगुरूंच्या कृपाप्रसादाचा होता. तेव्हापासून अनेक भाविकांनी सांगितलंय की रात्रीसुद्धा चरणपादुका परिसरात एक दिव्य तेज जाणवतं, जे भक्ताच्या मनात शांतता निर्माण करतं. दुसरी म्हणजे अन्नपूर्णा देवीच्या मंदिरातील अन्नप्रसाद. गिरनार पर्वतावर अन्नपूर्णा देवीचं एक प्राचीन मंदिर आहे. स्थानिक लोक आणि यात्रेकरू सांगतात की अनेक वेळा जेवणाची सोय नसतानाही इथे अचानक अन्नाची व्यवस्था होते. भक्तानुसार हे देवीचं चमत्कारिक आशीर्वाद आहे. काही वेळेस जेव्हा साधू मंडळी किंवा भाविक उपाशी राहतात तेव्हा कुठून तरी कोणीतरी त्यांच्यासाठी अन्न घेऊन येतं आणि ते अन्न तिथे कोण देतं, कुठून येतं हे आजवर कोणी समजू शकलं नाही.
इथे येणाऱ्या प्रत्येकाला काही ना काही अनुभव येतो. कधी चमत्कार, कधी शांती, तर कधी थेट आत्मदर्शन. तुम्ही कधी गिरनार पर्वतावर गेला आहात का? काही खास अनुभव तुम्हालाही आले असतील. आले असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.